सर्वज्ञ श्री निळाई सुरेगावी आदिती वस्ती निळाची पूर्वार्ध 274, सोमवार दिनांक 12 मे 1270, वैशाख वद्य षष्ठी, शके 1192 या दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भक्तिजना समवेत पूर्वार्धामध्ये गंगातीर परिभ्रमाच्या काळात चासून रात्रीचं म्हणजे चासचं स्थान केलं, त्या चासून सुरेगावला आले. गोदावरी नदीच्या दक्षिण काठावर आदित्याचे देऊळ होते, म्हणजे इथे सूर्यमंदिर होते. या सूर्यमंदिरामध्ये या चौकामध्ये स्वामींचं आगमन झालं. आल्यानंतर स्वामींचा सायंकाळचा पूजावसर झाला, संध्याकाळची वस्ती झाली म्हणजे मुक्काम झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा पूजावसर झाला. दुपारचा पूजावसर झाल्यानंतर इथून स्वामी पुढील जो स्थान आहे ते म्हणजे सोनारे, इथून स्वामी सोनारेला गेले. परंतु पंचकृषीमध्ये हे स्थान फार प्रसिद्ध आहे. सर्वज्ञ श्री प्रभूंच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या ह्या श्री स्थानाकृतीने अभिमान घेतलेला असून अनेकांचे विघ्न, बाह्यबाधा, पीडा, लग्नयोग, संतती न होणे इत्यादी अनेक दुःख निवारण करून अनेकांना सुख शांती प्राप्त झालेली आहे. भाविकांनी श्रद्धेने विघ्न निवारण करणारे बाबा म्हणून ह्या देवस्थानाला श्री विघ्नहरी बाबा देवस्थान या नावाने ओळखले जाते. परिसरात चक्रधर मंदिराऐवजी इथं श्री विघ्नहरी बाबा देवस्थान जर विचारलं तर कोणी पटकन सांग. आणि हे परिसर असा आहे की ही एकदम आउटसाईडला आहे, इथं बस वगैरे काही येत नाही, स्पेशलच वाहनाने इथे यावं लागतं. मग बरेच परिसरातले भाविक लोक इथं आपल्या घरापासून इथं पायी खेटी करतात. जो जसा श्रद्धेने जी काही भक्ती करल त्याला विघ्नहरी बाबा देवस्थान श्री चक्रधर स्वामी पावन होतात. त्याच्या जीवनातले सगळे दुःख, संकट, विघ्न सर्व नाश होतात. असे या पंचक्रोशीमध्ये श्री विघ्नहरी बाबांची महती प्रसिद्ध आहे. हे देवस्थान जागृत आहे. दंडवत प्रणाम.
सर्वज्ञ श्री.